29 weeks twin pregnancy आहे. ती मागच्या महिन्यात जेव्हा आली 25 वीक्सला, तेव्हा तिला इंटरनल ऑसला फनेलिंग होतं in spite of cervical encirclage, म्हणजे टाका घालून सुद्धा. मग त्यांना आपण ॲडमिशन सांगितलं होतं, पण तिच्या घरच्यांनी ते ऐकलं नाही. आता ते आलेत की लिकिंग होतं आहे तिला म्हणून. लकीली तिला अजून लीक चालू झाला नाही, पण सर्विक्सला स्टिच इन सिटू आहे, इंटरनल ऑस 1 फिंगर लूज आहे. आणि USGवर तिला चेक केलं ना आपण, तर फर्स्ट तिचं ट्रान्सवर्सला आहे ते 1200 ग्रॅम बेबीचं वेट आहे. सेकंड जे आहे ते 1.4 kg आहे, ते वर्टेक्स आहे. आणि आता ह्या स्टेजला कसं आहे की आपल्याला मॅक्झिमम बाळाचा NICUचा स्टे कमी करण्यासाठी ती आपल्याला तसं तर 36 आठवड्यापर्यंत एक्सपेक्टेड होतं, पण आता तेवढे दिवस मिळणं म्हणजे वाटत नाही की तेवढे दिवस मिळतील. मग आपण तिला जितके दिवस मिळतील तेवढा स्ट्रेच करण्याचा प्रयत्न करणार आहे. मग तिला ॲडमिशन करायचं आहे आपल्याला, तिला हेडलो पोझिशन द्यायचं आहे, तिला पॅड द्यायचं आहे आणि आपल्याला लीक ऑब्झर्व करायचं आहे, FHS observe करायचे आहेत. तिला अजून पेन नाही आहे, पण आपल्याला युट्रन रिलॅक्झंट तिचं कंटिन्यू करायचं आहे आणि बाळाचं वजन वाढेल या दृष्टीने जेवढे सप्लिमेंट वाढवता येतील तेवढे तिचे सप्लिमेंट चालू आहेत. मागच्या वेळेसपासून आपण तिला स्टिरॉइड्स देतो आहे, जेणेकरून बाळाची लंग मॅच्युरिटी चांगली वाढेल आणि मग बाळाचा काचेत ठेवायचा किंवा NICUचा स्टे कमी होईल. त्यामुळे आता जेवढे दिवस मिळतील तेवढे तिचे बोनस राहतील. 1 वीक 2 वीक्स मिळाले असं होऊ शकतं की 2-3 वीक्स आपल्याला मिळू शकतात आणि तेवढाच बाळाचा NICUचा स्टे कमी होईल.